कोटी कुळाचा उद्धार करण्याची ताकद ही एका नामस्मरणामध्ये आहे. आणि यदा कदाचित काही मंडळीकडून नामस्मरण झालं असेल, यापैकी काहीकडून झालंही नसेल, परंतु मात्र एका मुलानं त्या पूर्ण कुळाचा उद्धार केला आणि ती पूर्ण जबाबदारी आमच्या हरिभक्तपरायण गुरुबंधू रामरावजी महाराज ढोक यांच्या माध्यमातून हा दरवाजा सापडलेला आहे. आणि या दरवाजाच्या माध्यमातून स्वर्गातले सर्व द्वार खुले होतात आणि सर्व दरवाजे खुले करण्याची ताकद एका हरिनामामध्ये आहे. हो, कुळामध्ये सर्वच लोक वाईट नसतात, कुळामध्ये सर्वच लोक चांगले नसतात. रामायण करते आपल्या समोर आहेत, सादर करते, रामायणाचा पूर्ण परिपूर्ण अभ्यास असलेली मंडळी आपल्या समोर आहे. परंतु मात्र रावणाचा जो उद्धार झाला हा त्याच्या कर्तव्यानंतर झालाच, परंतु बिभीषणाच्या अतिशय सहकार्यामुळे आणि त्याच्या सज्जनपणामुळे एक माणूस कुळामध्ये कुळामध्ये घरामध्ये नाही, पूर्ण कुळामध्ये, पूर्ण ढोक परिवार, पूर्ण सावळे परिवार, पूर्ण तुरे परिवार, पूर्ण साबळे परिवार, ही जी सर्व या मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, वखरे वगैरे सर्व मंडळी जी आली आहेत, भालेराव वगैरे, या सर्व कुळांचा उद्धार करण्याची ताकद एका एका माणसामध्ये आहे. मग ते काय करतात? उद्धार कशामुळे होतो? उद्धार त्यांना होतो जे भगवंताचं सतत नामस्मरण करतात, सतत चिंतन करतात, त्याच्यामुळे उद्धार होतो. मग ते नामस्मरण करण्याची पद्धत आहे, नामस्मरण करण्याची एक पद्धत आहे आणि ती पद्धत जर आपण अवलंबली किंवा त्या पद्धतीचा आपण जर अवलंब केला तर माणसाचाच नाही जगाचा उद्धार करण्याची ताकद त्या माणसामध्ये येऊ शकते. हो, जगाचे उद्धार करते ज्ञानोबा माऊली, जगाचे उद्धार करते जगद्गुरु तुकाराम महाराज. कशाच्या जोरावर बरं का? याच्याकरता पहिलं कीर्तन पाहिजे. पहिलं कीर्तन कशाकरता पाहिजे की ज्या संतांच्या माध्यमातून आपण इथपर्यंत पोहोचलो ते नामस्मरणाच्या बळावर. नामस्मरणाचे बळे अंकित केले कळीकाळा. अहो काळ कळीकाळ कशाचा काय आहे, त्यांना मरणच येणार नाही.
नामस्मरणाची पॉवर इतकी आहे की देह वैकल्याचा वारा सणे लागेल भक्त सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजिरा सुयेत येते. आपल्या भक्ताच्या संरक्षणाची जबाबदारी त्या परमेश्वरावर असते. पण तो भक्त कसा असावा? अनन्य चिंतयंतो माम, जो अनन्य भावानं माझी सेवा करतो, तन्मन धनानं जो माझी सेवा करतो, त्याची जबाबदारी माझ्यावर आहे, तिची जबाबदारी मी घेतो. एवढा ग्वाही देणारा भगवान श्रीकृष्ण. अर्जुन सुद्धा त्या ठिकाणी थोडा गडबडला होता. अर्जुन म्हणू लागला, देवा अरे मी जर यांना मारलं तर उद्या हे मरतील. पतंती पित्रो, हे मेल्यानंतर वर्णसंकर होईल, नाना प्रकारच्या नरकाच्या यातना हे भोगतील आणि हा भोगू नये म्हणून मी यांना मारत नाही. भगवान श्रीकृष्णाने ज्यावेळेस सांगितलं, अर्जुना अरे तू यांना नाही मारलं तरी मात्र हे मरणारच आहे आणि मारलं तरी सुद्धा मरणार आहे, मग याची जबाबदारी तू कशाला घेतो? मग काय करू देवा? काहीच करू नको. शरणम मामेकम शरणम व्रज, फक्त मला एकट्याला शरण ये. देवा मी तुला शरण येऊ, पण शरण आल्यानंतर काय करू? काय करायचं नाही म्हणे. भगवान श्रीकृष्णाने केलेला उपदेश अर्जुनाच्या सखोल अंतःकरणामध्ये गेला आणि सखोल अंतःकरणामध्ये गेल्यानंतर त्याचा मोह नष्ट झाला आणि मोह नष्ट झाल्यानंतर अर्जुनानं नितांत भगवंताची भक्ती जी केली, म्हणून अर्जुनाचे केस सुद्धा काय म्हणत होते? श्रीकृष्ण जय कृष्ण म्हणत होते. लहान गोष्ट नाही. शबरीच्या प्रत्येक अंगातून रोमा रोमातून जो आवाज येत होता तो फक्त रामाचा येत होता. कृष्णाच्या अंगातून जो आवाज येत होता आपला अर्जुनाच्या, तो फक्त श्रीकृष्ण जय कृष्ण प्रत्येक रोमातून. याचं कारण आहे, अहो याचं कारण काय? याचं नुसतं हरीचं नामस्मरण जरी करीत सुटलो आपण किंवा सतत जर करत राहिलो तर आपला अपवित्र असणारा देह हा पवित्र होतो. पवित्राचे हो.
हरीचं नामस्मरण आपल्या मुखातून आपण जर केला तर अपवित्र असणारा देह हा पवित्र करण्याची ताकद फक्त नामस्मरणामध्ये आहे. पवित्र जीव हो या देह त्याचा, त्याचा देह पवित्र होतो. नुसता देहच काय, वाणी पुण्यवंत, वाणी पुण्यवान होते. पवित्र तो देह वाणी पुण्य,
पवित्र तो देहा वाणी पुण्यवंत, पवित्र तो देहा वाणी पुण्यवंत, पवित्र तो देहा वाणी पुण्यवंत, पवित्र तो देहा वाणी पुण्यवंत.
हो पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत.